ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, असं आपण कायमच म्हणत असतो. किंवा पाऊस आणि तू एकाच माळेचे मणी, कधी सुखद धक्के देतात तर कधी डोळ्यात पाणी, अशा कविता, अशी गाणी आपण वेळोवेळी पाऊस आल्यानंतर म्हणत असतो. किंवा चिंब पावसान रान झालं आबादानी, किंवा चिंब भिजलेले रूप सजलेले, या अशासारख्या गाण्यांना अक्षरशः पावसाच्या वातावरणात असं काय म्हणतो आपण, ऊत आलेला असतो. हा, अर्थात वातावरणही तसं असतं, त्यामुळे आपला मूडही तसाच असतो, अगदी रोमॅन्टिक किंवा फिल्मी फिल्मी हुआ अशा टाईप. मलाही वळवाचा पाऊस खूप आवडतो. असं वाटतं की मस्त पावसात जावं, भिजावं, पण काय करणार, पावसात भिजायला घरचे देत नाहीत ना. आजारी पडलं की मग आजारपणात सगळे दिवस तसेच जातात, मग महत्त्वाची कामं राहून जातात, मग काहीच करायला वेळच उरत नाही. मग त्यापेक्षा पावसाचा आनंद हा घरात बसून घेतलेला चांगला असतो. पण मला त्याच पावसाचा कधीकधी राग किंवा कंटाळा येतो. कधी माहिती आहे, ज्या वेळेला पावसाळ्याचा ऋतू चालू होतो आणि मी टू व्हीलर घेऊन डिपार्टमेंटला किंवा कुठेतरी काम करायला जात असते आणि नेमका मी असे एक पाच मिनटात जायचं आहे किंवा पाच मिनटात पोचणार आहे, दोनच मिनटं लागतात असं म्हणून जेव्हा मी रेनकोट किंवा छत्री नेत नाही, त्यावेळी हा पाऊस इतका बदा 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 कोसळतो की पूर्ण चिंब ओलं करून टाकतो. आणि मला ओलं झालं आणि बाहेरच्या ठिकाणी कुठे मी असेल तर तसंच राहायला मला आवडत नाही. हां, घराच्या बाहेर उभं राहून भिजलं, घरी येऊन स्वच्छ आंघोळ करून हातपाय धुवून गरम पाण्याने मस्त शेक घेऊन किंवा वाफ वगैरे घेऊन टॉवेलनी स्वच्छ डोकं पुसून मग निवांत बसायला मला आवडतं. पण बाहेर कुठेतरी असताना त्याच ओल्या कपड्यांनी सगळं हे करायचं, तर डिपार्टमेंटला वाळवायला काय असणार आहे? फॅनखाली बसलं की सर्दी होणार, शिंका येणार. किंवा बाहेर कुठेतरी मी दुकानात चालले आणि दुकानात जाताना तेवढ्यासाठी छत्री किंवा रेनकोट कशाला घेऊन जायचं आहे? मग दोन्ही हाताने पकडलेली टू व्हीलर एका हाताने पकडायची, दुसऱ्या हाताने अशी छत्री कशाला? त्याच्यापेक्षा माझं असं म्हणणं असतं की बाबा तू बरसायचा एक पाच मिनटं थांब. पण ते आपल्या हातात नाही, ते त्यांच्या हातात आहे. आणि मला तर कधीतरी असं वाटतं की हा पाऊस तर ठरवून सगळं करतो. म्हणजे मी रेनकोट न घेता, मी छत्री न घेता बाहेर पडले की ह्याला बरसायचं असतं. हा, आता हे असं तुमच्याही बाबतीत होत असेल कधी कधी, पण मला त्यावेळी खूप राग येतो. किंवा सर यार काय पाऊस आहे असं होतं. किंवा जेव्हा पूर येतो भयानक आणि मग पूर्ण त्या पुरात लोक वाहून जाताना पाहतो, व्हाईट आर्मी येते, काही जणांना जेवण पुरवावं लागतं, कपडे पुरवावे लागतात, त्यावेळी मात्र त्या पावसाचा खूप राग येतो, कारण त्या पुरात वाहून जाणारी लोक डोळ्यासमोर पाहिली आहेत मी. मुंबईचा दोन हजार पाच सालचा पाऊस आठवतोय ना? खूप नुकसान होतं त्या पावसामुळे पण. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. हां, बरं पाऊस नाही पडला की कोरडा दुष्काळ येतो, सगळ्या गोष्टी होतात. आत्ताच बाहेर पाऊस पडतोय, मस्त वातावरण झालंय. खरं तर म्हणूनच इतकं गरम होत होतं. शेवटी तो बरसला. इतके दिवस टफ फाईट देत होता, आज शेवटी आलाच भेटायला. वळवाचा पाऊस असाच असतो, मला आवडतो. मन कुठेतरी ओलं चिंब करून जातो, जुन्या आठवणी ताज्या करून जातो. आणि या पावसात मस्त भजी खायला मिळाली की काय म्हणतात, चार चांद किंवा सोने पे सुहागा असं म्हणतात ना, तसं आहे. मी तरी जाऊन भजी खाणार आहे, कारण माझ्या तोंडाला पाणी सुटलंय आणि बाहेर पावसाने प्रचंड पाणी ओतलेलं आहे. त्यामुळे नाव it's bhaji time. तुम्ही मला सांगा, तुम्हाला पाऊस कधी आवडतो, कधी पावसाचा राग येतो आणि वळवाचा पाऊस पडल्यानंतर तुम्हाला हमखास भजी खायची इच्छा होते की नाही? तर चला, मी तरी पावसाचा आनंद घेणार आहे. मस्त व्हिडिओ बनवणार, भजी खाणार आणि माझ्या पुढच्या कामाला लागणार. तुम्हीही तेच करा, फक्त मला सांगा. Okay, bye bye.